आज आपण बनवूया बेसनाचे लाडू. आता आपण बेसन भाजून घेऊ. सुरुवातीला तूप टाकूया. मंद आचेवर भाजून घेऊया. बेसनाचा बदामी कलर आणि सुगंध आला की समजायचं बेसन व्यवस्थित भाजलं गेले. लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो भाजलेल्या बेसनासाठी आपण एक वाटी बारीक रवा पण भाजून घेतलेला आहे आणि ही वेलची पावडर आपण साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे. हे ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतलेले आहे. पिठी साखर, मनुके आणि चारोळी हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता तूप आपण गरम करून घेऊया. हे सर्व मिक्स झालेलं आहे, त्याच्यात आपण तूप टाकून घेऊया आणि बांधायला घेऊ. असे व्यवस्थित बांधून घेऊया. असे सर्व लाडू आपण बनवून घेऊया. हा बेसनाचा लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.